प्रेमात आणि युद्धासारखं माफ असतं असं म्हटलं जातं मात्र कोल्हापूरमध्ये प्रेम करून लग्न करण्याची मोठी शिक्षा मंडपात उभ्या असलेल्या एका मुलीच्या कुटुंबाबरोबरच लग्नाला आलेल्या सगळ्यांना भोगावी लागली असे सुदैवाने हा प्रकार लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला आहे या प्रकरणातील मुख्य आरोपी हा नवरीचा मामा असून पोलीस सध्या त्याच्या मागावर आहेत कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यातील उतरे गावामध्ये भाचीच्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी आयोजित करण्यात आलेल्या भोजनाच्या कार्यक्रमातील जेवणात मामानेच विषारी औषध टाकल्याची घटना समोर आली आहे आणि ही माहिती समोर आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली आहे आणि या आरोपीचं नाव महेश ज्योतिराम पाटील असं असून आरोपीने आपल्या भाचीच्या लग्नाच्या जेवणात विष का टाकलं याचं धक्कादायक कारण समोर आलं आहे महेश ह्या आरोपीचा भाचीच्या लग्नाला महेशचा विरोध होता आपल्या मर मर्जीविरोधात भाचीने लग्न केल्याचं महेशला आवडलं नव्हतं मात्र आठवड्यापूर्वीच भाचेने गावात लिहिलंच मुलासोबत पळून जाऊन लग्न केल्याने बदनामीच्या रागातून महेशनं हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे पळून जाऊन लग्न केलेल्या या मुलीच्या घरच्यांनी तिचं हे लग्न स्वीकारलं या दोघांचा स्वीकार केल्यानंतर लग्नाच्या आठवडाभरानंतर घरच्यांनी गावकऱ्यांसाठी भोजन समारंभाचं आयोजन केलं मात्र या भोजन समारंभातील जेवणात मुलीवरील राग काढण्यासाठी महेशने विषारी औषध टाकलं या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी महेशचा शोध सुरू आहे लग्नाच्या रिसेप्शन निमित्त आयोजित भोजन समारंभातील जेवणात विषारी औषध टाकताना महेशला आचार्याने पाहिल्याने त्याचा भांडाफोड झाला त्यानंतर महेशने तिथून पळकडला असून तो फरार आहे आचार्याने वेळीच हा प्रकार पाहिल्याने एक मोठा अनर्थ टळला आहे